सहाय्यक पोलीस आयुक्त खिरडकर यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर सेटलमेंट भागातील दोन समाजातील वादावर अखेर पडदा पडला.
किरकोळ वादाच्या प्रसंगानंतर सेटलमेंट परिसरात कैकाडी आणि पारधी समाजात तेढ निर्माण झाला होता. घडलेल्या प्रकारातून परस्परविरोधी गुन्हे दाखल झाल्यानं वाद अधिक वाढीस लागला होता. एकमेकांकडे संशयाच्या नजरेनं पाहिलं जाऊ लागलं. प्रसंगी तणावाचं वातावरण देखील निर्माण झालं. हा वाद अधिक वाढू नये, दोन्ही समाजात सौहार्दाचे संबंध राहावेत यासाठी सुरुवातीला सलगरवस्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या पुढाकारातून दोन्ही समाजातील प्रमुखांची बैठक घेऊन गैरसमज दूर करण्याचं आणि एकोप्यानं राहण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. दोन समाजात आजपर्यंत कधीही वितुष्ट निर्माण झालेलं नव्हतं. समाज म्हणून वाद होणार नाही अशी भूमिका दोन्ही बाजूंनी मांडण्यात आली होती. दरम्यान कैकाडी आणि पारधी समाजातील वाद पूर्णपणे नाहीसा व्हावा या हेतूनं सहाय्यक पोलीस आयुक्त खिरडकर यांच्या उपस्थितीत पुन्हा बैठक घेण्यात आली. परिसरात शांतता कशाप्रकारे राहील या संदर्भात यावेळी चर्चा झाली. वादाच्या विषयावर देखील मार्गदर्शन करण्यात आलं. यावर दोन्ही समाजाच्या लोकांनी आता आमच्यात कोणताही वाद राहणार नाही असा विश्वास व्यक्त करत एकमेकांची गळाभेट देखील घेतली. चांगल्या वातावरणात झालेल्या या बैठकीतून पुन्हा एकदा कैकाडी आणि पारधी समाजामध्ये संवादाचं नातं निर्माण झालं. एक प्रकारे संपूर्ण प्रकरणावर पडदा पडला. पार पडलेल्या बैठकीला कैकाडी आणि पारधी समाजातील प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. बैठकीनंतर दोन्ही बाजूकडील मंडळी एकमेकांशी गप्पांमध्ये रंगून गेली. निर्माण झालेला वादाचा विषय मार्गी लागल्यानं पोलीस यंत्रणेच्या प्रयत्नांना यश आलं.
सलगरवस्ती पोलीस स्टेशन हद्दीत गेल्या पंधरा दिवसापासून दोन समाजामध्ये पारधी समाज आणि कैकाडी समाज यांच्यात किरकोळ कारणावरून भांडणे होऊन गुन्हे दाखल झाले होते परस्परांवर. त्या परस्परांच्या गुन्ह्यातून दोन्ही समाजात गैरसमज निर्माण झाले होते आणि त्यातून भविष्यात अजून गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडू नये म्हणून आज पोलीस स्टेशन येथे दोन्ही समाजाची शांतता कमिटीची मीटिंग घेण्यात आली. त्याला सहाय्यक पोलीस आयुक्त खिरडकर साहेबसुद्धा उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली दोन्ही समाजांमध्ये जो काही गैरसमज होता तो काढून टाकण्यात आला आणि त्यातून दोन्ही समाजात परस्पर सामंजस्य कसं राहील या दृष्टीने सरांनी सूचना दिलेल्या आहेत आणि दोन्ही समाजांनी ह्या सूचना मान्य करून यापुढे आमचे कुठलाही गैरसमज नसून दोघांनी गळा भेट घेऊन मनोमिलन त्यांचं झालेलं आहे. तरी यापुढे दोन्ही समाजात काही अ, विपरीत घटना घडणार नाही यासाठी पोलिसांचे सुद्धा त्यांच्यावर लक्ष असणार आहे. जय हिंद.
जे साहेब आहेत आपल्या सलगर वस्ती पोलीस चौकीचे, जे साहेब आमचे जे दोन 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 जातीमध्ये जे भांडणं होते ते सगळं मिटवलं त्यांनी. आता सगळं मिटून गेले सगळे भांडण. गोविंदाने सगळेजण प्रेमाने गेले. तर याच्यानंतर असं भांडण होणार नाही म्हणून साहेबांना आम्ही शब्द दिलाय, त्याप्रमाणे आम्ही राहणार.